बिजली गिरी आहे का नाही?
काय गिरी काय गिरी पुढं हा बर बोलू घे.
बिजली गिरी हे जाऊ दे. आपला मित्र गणेश महाडिक पुणेकर, मी त्याला आवाज देतो, बोल घेतो. ओ गणेश महाडिक पुणेकर, राम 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 राम.
काय बरं चाललंय का?
आनंदात आहे एकदम छान, भारी.
कसं काय मुलं बाळ, म्हातारा म्हातारी, गावच्या आणि यात्रा, यात्रेबाई तमाशा म्हणतात ना, जिवंत लोक रांगडी कला म्हणजे तमाशा.
यात्रा तमाशा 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 पिक्चर नाही, अजिबात नाही.
मित्रांनो, पिक्चर नाही तो काय लावणी नाही, ही पारंपरिक कला आपण जोपासली पाहिजे.
जोपासली पाहिजे.
त्याकरता खेडेगाव सोडल्या पाहिजे, शहरात जाऊन पैसा कमावला पाहिजे.
एवढा असू.
पण काय झालं माहिती का, तुम्ही असता गावाकडं, माझं घर मळ्यामध्ये.
हा
आता घरात काय होतं मला माहीतच नाही.
हा का? काय काय बाबा?
माहित आहे काहीच माहित नाही, काय माहित नाही.
नाही नाही काय झालं? दुकान पाहिलं का?
लय वाईट झालं, लय वाईट झालं.
झालं काय? काय झालं पण?
एकोणीसशे गेलं, लय वाईट झालं, लय वाईट झालं.
काय झालं काय पण?
म्हातारा गेला. टोपी काढा, टोपी काढा, टोपी काढा.
वाईट झालं, वाईट झालं, वाईट झालं. काय त्याचा म्हातारा होता राव काय काय त्याच्या बापाचं गावात वजन.
काय माझा बाप येण्या, तालुक्यात वजन, जिल्ह्यात वजन
याचा बाप जर आंघोळ करून जर असा गावात जर फेर फटका मारायला निघला, गल्लीत जर घुसला, बाया माणसं दरवाजा खिडक्या लावून घ्यायची.
निघाला. हो,
काय का कोणती
त्याच्या बापाला सवय होती, कोणाचा तांब्या उचल, कोणाची वाटी उचल.
उकड्या होता वय त्याचा बाप.
काय सांगतो नालायका, गेला विचार.
अरे त्याचा बाप काय होता? काय करार होता त्याचा बापाचा?
ए हो हा
अरे गावात जर कोणाचं भांडणं झाले, पोलीस स्टेशनला जर बोललं, याच्या म्हाताऱ्या जर साहेबांनी बघितलं, साहेब चटकन उठायचा, खुर्ची उचलायचा, फेकून हाणायचा.
बघितलो. हा हा बसायला द्यायचे मन. अरे काय माझा बाप, माझा बाप तुमच्या घरी जर कधी आला ना, तुमच्या आया कधीच नाही म्हटल्या नाही.
आला ना
ए, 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 ए.
दादा चहा पाणी करून नाही म्हणायची.
चहा पाणी
म्हातारा वारलो, रडायला लागलो, दुःखा डोंगर कोसळला. तुमच्या घरी माहीत झालं, चौकाचे म्हातारे आले पळत.
येणार.
मला म्हटलं गणेश पोरा काय झालं? मला काय सांगायचं, म्हातारा गेलं. अरे काळजी करू नको पोरा, घाबरू नका पोरा, तुझा एक बाप मेला असेल ना, आम्ही सगळं तुझ्या बापासारखेच आहोत.
तुला आधार दिला, माणुसकीचा घर नाही
अरे काय म्हणणार नाही, तुमच्या घरातले माणूस की पुढे चार पाच दिवस आल्यावर माझी आई पण वारली बाबा, म्हातारी गेली.
काकू गेली, काकू गेली, ए काकू, ए, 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 काकू.
तू का मरायला लागला?
म्हातारीचा जीव होता माझ्या येड्या.
अरे धार्मिक धार्मिक म्हातारी
काय म्हातारी होती येड्या, माळकरी देवाधिकाचा येड रे.
सारखं मंदिरात हा
सारखं मंदिराच्या पायरी बसलेली, सारखं मंदिराच्या पायरीवर. मी एका सारखा बघायचो ना, सारखं मंदिराची पायरी सोडत नव्हती म्हातारी, इतकी भारी म्हातारी, सारखी पायरी बसलेली.
सारखी पाहिजे बसेल. काय करायचे?
निवद गोळा करीत होती, निवद.
निवड गोळा करायची, भीक मागायची म्हणणार आहे का? अरे म्हणतात ना, स्वामी दिलीपाचा आई विना भिकारी. आई हा शब्द उरत नाही, पुरत नाही. आईची माया परंपरा असती. म्हातारा गेलो, म्हातारी गेलो, तुमच्या घरी माहीत झालं, चौकाच्या आई आल्याच पळत. मला म्हटलं गणेश पोरा काय झालं? मला काय सांगायचं काकू, म्हातारी गेली, घाबरू नको बरा, काळजी करू नको बरा, तुझी एक आई मिळाली असेल ना, आम्ही चौकी तुझ्या आयासारखेच आहोत.
तुला आधार दिला, माणुसकीचा घर नाही.
का म्हणणार नाही मित्रांनो, पुढे चार आठ दिवस आलो, बायको वारली काय बाबा, काय झालं? अरे काय झालं? अरे इकडे जवळ आहे माझ्या.
काय झालं मला?
अरे माझ्या घरात दुःखा डोंगर कोसळ बाबा, बायको वारली.
तिकडे चुलीत जाय. काय झालं म्हणा? आणि मरू ती मिली तर मग
तुमच्या घरी माझी जागा चौकाच्या बायका आल्याच पळत
माझी बायको बाळात पडायला गेलेली आहे.
माझं खानदान भूकंपात गेले, मी रान काय.
माझी गेली तर अजून आलीच नाही.
येणार पण नाही, तिकडेच नंबर लागला असू दे. बायको वारली. अरे ऐकून तर घ्या माझं, तुम्ही ऐकून घ्या माझं. म्हणतात ना मनातली गोष्ट सुख दुःखाची गोष्ट मित्र फक्त मित्राला सांगतो. बायको वारली म्हणून चौकाच्या बायका आल्याच पळत. मला म्हणजे भाऊजी काय झालं? म्हणजे काय सांगायचं बायको वारली. अहो घाबरू नका भाऊजी, काळजी करू नका बाई. भाऊजी तुमची बायको मिली असेल ना, हे काय सत्कार का मला सत्कार लक्ष देऊन ऐका. घाबरू नका भाऊजी, तुमची बायको मिली असेल ना, आम्ही चौघी जणी.
पुढचं बोल.
शेवट शेवट ऐकायचं, लक्ष देऊन ऐका.
सगळं झालं त्यांनी काय
ते बायका काय म्हटला, घाबरू नका भाऊजी, तुमची बायको मिली असेल ना, आम्ही चौघी जणी मिळून तुम्हाला दुसरी बायको करून देऊ. चला मित्रांनो, हा झाला विनोद. गावच्या यात्रा, यात्रे तमाशा, आपल्याकडे पैसे, पैशावाला पोरगा मोहित खेडकर त्याला बोलून घेतो. अरे मोहित खेडकर आला का?
राम राम राम.
वा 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 वा.
बरं आहे का?
आनंदात आहे, आनंदात. तुझं कसं आहे?
तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आपले चांगलं चालू.
चालणारच.
काय नाही रे, घरातून बाहेर निघणार, बायको लागली कटकट करायला.
काय झालं? हा काय म्हणते, काय म्हणते, काय
काय म्हणती काय काय म्हणते तुम्ही रोज एक गाव हिंडता, मला कधी बाहेर नेलं फिरायला?
बरोबर ना? खरे बायकोची इच्छा पूर्ण केली पाहिजे.
तिचंही बरोबर आहे, रोज आपण एक गाव हिंडतोय, तिला कुठं बाहेर नेत नाही फिरायला.
खरे खरे. हा
चल म्हणलं तुला आज मुंबई फिरून आणतो मी.
अरे बाळा मोहित, तुझ्या बायकोची इच्छा कोण पूर्ण करणार?
ग्रामपंचायत.
हा जाऊ टाळ वाजवायला, मी
अरे आता दोष करणार.
काय म्हणली?
आहे ना.
काय म्हणली?
तुम्ही रोज एक गाव हिंडता, मला कुठं बाहेर फिरायला नेलं का?
हा बर मग रे.
तिला म्हणलं चला तुला आज मुंबई फिरून आणतो.
हा हा
ती म्हणते मला मुंबई नाही फिरायचं, मला लंडन पाहायचंय.
बायकोचं काही शिक्षण
कशाचं शिक्षण, नाव तोंडाने त्यात पाहायचं म्हणजे लंडन.
जवळ आहे का? बघ बरं.
आता आपल्यासारखे गोरगरिबाचं काम आहे का?
नाही ना.
पंधरा वीस लाख रुपये खर्च आहे त्याला.
त्याला आता बरोबर आहे.
कशी तरी तिने समजूत काढली, घराच्या बाहेर पाय टाकणार, तेवढ्या तुमच्या तिघा चौघांच्या बायकांनी अडवलं.
बर. हा आमच्या बायका कशाला रे?
हा आलत्या ना. हा ते म्हणले भाऊजी कशाला टाळाटाळ करताय, तुमच्या बायको सगळं आम्हालाही बघायला भेटत लंडन.
काय तू लंडनचं नाव घे, लंडनचं नाव घे.
म्हणा तुला तर मला हात येते बरं का.
आता म्हणलं या बायका आपल्याला येड्यात काढणार आहेत, ठीक आहे चौघी मिळून कस तरी.
हा
आता मग त्यांचं डोकं लावलं पाहिजे का? त्यांना घरात घेतलं, दरवाजा लावला.
आता फार मेन मुद्द्याला आलाय बरं तू.
तसं नाही रे, याची पोरं तुझी पोरं याची पोरं, मामा काय चालले, दादा काय चालले, काका काय चालले, कस तरी समजूत काढायला लागेल म्हणलं.
हा बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. हा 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 आय!
दरवाजा लावला, त्यांना समोर बसवलं आणि काढलं बाहेर. जगाचा नकाशा.
कशाचं नाव घेतो.
पाय नाही लय भारी
नकाशा बाहेर काढला, नकाशा पुढे हात धरला, केली सुरुवात.
कशावरच
नकाशा दाखवायला म्हणलं ही चीन, ही जपान, ही अमेरिका, ही रशिया आणि या काय लंडन. अरे ही चीन, हे जपान, हे अमेरिका, ही रशिया आणि या काय लंडन. अरे नकाशाच्या मध्य भागावर लंडन. आमची बायको अडाणी अख्ख्या नकाशा गोल गोल फिरायला लागली. अगं बाय कुठे ग लंडन, कुठे ग लंडन, कुठे ग लंडन. याची बायको शिकलेली, तिने पटकन बोट ठेवली, म्हणले या काय ग लंडन. तुझी बायको कशी म्हणती, अगं बाय लंडन लय मोठं, लंडन लय मोठं, लंडन लय मोठं. आणि एवढंच कस काय लंडन अक्षर तीन नाही का? याची बायको कशी म्हणती, बाई ते आता दिसायला लय बारीक आहे, रात्री बघ केवढं मोठं होतंय लाईटीमुळं.
लाईटीचं नाव कधी घ्यायचं नाही का? रात्री लाईट नाही म्हणजे दिवसा लाईट वेगळी असती. शहर मोठं आहे ना.
तशी याची बायको म्हणती, बाई तुम्हाला लंडन दाखवले, मला बुलढाणा बघायचं आता.
काय म्हणती? हा जुना अनुभव होता बायकोचा. ए हा झाला विनोद. गावच्या यात्रा, यात्रा पाहिजे तमाशा, यात्रा म्हणजे तमाशा पाहिजे, बरोबर ना?
बर. हा
आपल्याकडे पैसे नाही, डोकं लावायचं.
काय तुझी?
गाडी माझी घेतो मी, गाडी नवी गाडी आपली स्कॉर्पिओ.
हा
काय स्कॉर्पिओ?
काय तू तोंडावर तू कोणा नीट बोला. स्कॉर्पिओ.
हा स्कॉर्पिओ गाडी माझी.
हा ड्रायव्हर तो का?
हा ड्रायव्हर तो तो ड्रायव्हर तू डिझेल टाक, तू डिझेल टाक, ड्रायव्हर तो, गाडी माझी, तुम्ही साफसफाई करा.
हा
आणि मोहित तू फक्त आई घाल, काहीच करू नको.
हा काय काय
काम वाटून पाहिजे नाही नको.
ड्रायव्हर तो हा साफसफाई डिझेल टाकणार, साफसफाई तो करणार, आणि तुझी गाडी आणि मी काय करतो?
हा हा गाडी माझी. हा फक्त आई घाल ना तू.
अरे अरे ड्रायव्हर तो साफसफाई डिझेल हा टाकणार, साफसफाई तो करणार, गाडी तुझी, मी काय करू?
काय झालं? हा हा ऑइल घाल, ऑइल.
आहे आहे घालतो आहे.
तू काय ऐकलं असं ना?
नाही मी काय नाही ऐकलं.
चला त्याच्याकडे बाहेर त्याला म्हणतो.
मी चांगलं मी चांगले घातलं.
चला.